असताना देखील नवऱ्याने लोणचं खाण्याची फरमाईश व्यक्त केली, तर मी आज लोणचं बनवायचं डिसाईड केलं. मी आधी थोडीशी पिकलेली कैरी मला आयर्लंडमध्ये भेटली, तर मी ती आणली घरी, त्याला पुसून घेतलंय. प्रॉपरपणे कापडावर टाकून व्यवस्थित पुसून घ्यायच्यात आणि त्यानंतरच आपल्या पूर्णपणे त्या कोरड्या झाल्यावरच या मसाल्यामध्ये टाकायच्यात. ओलं काहीच या मसाल्यांना हात लागता कामा नये. बनवण्याच्या आधी, कापण्याच्या आधी सुद्धा पुसून घेतले आणि कापल्यानंतर पण आपल्याला ह्या फाका पुसून घ्यायच्या. त्यावरती कोणत्याही प्रकारचं पाणी आपल्याला राहू द्यायचं नाहीये. त्यानंतर मी हिंग घेतलंय, हे मसाले मी बनवले. यामध्ये हिंग घेतलंय, तिखट घेतलंय, हळद घेतली आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे कारण की मीठ यामध्ये मुरत असतं. लसणाच्या काही फाका घेतल्यात आणि हा मसाला मी स्वतः घरी बनवलाय. यामध्ये मोहरी, जिरे, सोप आणि मिरे आणि थोडीशी लवंग आहे. तर हे असे मसाले मी तयार केलेत. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल हलक्या प्रमाणात गरम करून, कोमट करून याला थोडंसं गार होऊन द्यायचंय. गार झाल्यानंतर आपल्याला ह्या तेलाला मसाल्यामध्ये टाकायचंय. तर आई काय करायची, ह्या लसणाच्या ज्या फोडी आहेत ह्या मध्यभागी घ्यायची, जेणेकरून ते लसूण जे आहे ते तेलाने थोडंसं बारीक फोडणी बसल्यासारखं होतं. आणि त्यानंतर आता त्यावरती आपल्याला कोमट तेल हे टाकायचं आहे आणि जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित मिक्स्ड होतील. तर अर्ध तेल आपण आत्ता टाकून घेऊयात आणि अर्ध आपण फोडीमध्ये मिक्स करताना टाकूयात. तर अशा प्रकारे मी हे तेल यामध्ये टाकलंय. व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घ्या, कारण की लोणच्यामध्ये तेल जास्त असेल तितकं लोणचं स्वादिष्ट होतं, कारण की हे तेल नंतर लोणच्यामध्ये जाऊन मुरणार आहे. तर ह्या तेल की जेणेकरून हा जो मसाला आहे तो प्रॉपरपणे मिक्स होईल आणि त्यामध्ये थोडासा व्यवस्थित राहील. तेल जितकं जास्त असेल तितकं लोणचं छान आणि चविष्ट होतं, कारण की लोणच्यामध्ये तेल मुरतं आणि तितकंच लोणचं छान होतं. तर असा आपला मसाला झाला आहे. थोड्या वेळाने आपण ह्या फोडी अजून थोड्याशा सुकू देणार आहोत. थोडंसं यातलं पाणी सुकून द्यायचंय, त्या फोडींना आपण पुसून घ्यायचंय. त्यानंतर आपण ह्या फोडीमध्ये हा मसाला टाकून देणार आहोत. त्यानंतर ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला यामध्ये ॲड करून द्यायच्या आहेत, कारण मी ह्या पूर्ण वाळवून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि याला मिक्स करून आपल्याला मुरायला ठेवून द्यायचंय एका बंद कापडाच्या भांड्यामध्ये. अशा प्रकारचं आपलं लोणचं. So it's here.